नमस्कार, मी रवि मेश्राम, जिल्हा मृद सर्वेक्षण मृद चाचणी प्रयोगशाळा येथे कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. आज आपण माती परीक्षण याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मातीचं आरोग्य हे कशा प्रकारे आहे याची जाण शेतकऱ्याला व्हावी याकरिता आपण मातीचं परीक्षण करणं गरजेचं असतं. ज्याप्रमाणे आरोग्यम धनसंपदा ही जी युक्ती वापरल्या जाते त्याप्रमाणे आपल्या जमिनीचेसुद्धा आरोग्य आपण तपासून घेणं गरजेचं असतं. जमिनीची सुपीकता ही आणि उत्पादकता ही जमिनीच्या आरोग्यावर अवलंबून असते. त्यामुळे शेतकऱ्यांकरता माती परीक्षण हा सर्वात महत्त्वाचा विषय शेती करताना आपल्याला घ्यावयाचा असतो. सर्वप्रथम मी आपणास मातीचे महत्त्व इथे विशद केलेले आहे. त्यानंतर आपण मातीचा नमुना कसा गोळा करावा याबाबत माहिती घेणार आहोत. माती नमुना हा गोळा करताना सर्वप्रथम शेतातून बाहेर पडलेलं पीक आणि नांगरणीपूर्वी हा मातीचा नमुना आपण घ्यायला पाहिजे. त्यानंतर माती नमुना घेताना आपल्याला काय काय काळजी करायची आहे याविषयी मी आपणास थोडक्यात सांगणार आहे. मातीचा नमुना घेताना झाडाखालील सावली नसायला पाहिजे. त्यानंतर तिथे पाण्याचा निचरा होणारी जमीन, जिथे पाणी दलदल असेल तिथला नमुना घ्यायला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला गुरंढोरं जिथे बसतात तिथलासुद्धा माती नमुना घ्यायला नाही पाहिजे. त्यानंतर जिथे खतं टाकलेली आहेत आणि खताचा साठा आहे अशा ठिकाणचीसुद्धा आपल्याला माती नमुना गोळा करताना घ्यायला नाही पाहिजे, याची आपण दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर विहिरीच्या शेजारची जागा किंवा जिथे झाडं झुडपं असतील अशा ठिकाणची माती आपल्याला घेता येणार नाही, याची दक्षता शेतकरी बांधवांनी घ्यायची आहे. त्यानंतर मातीचा नमुना आपण शेतामध्ये कशा प्रकारे घ्यावा याबाबत थोडक्यात सांगतो की 1 हेक्टर क्षेत्राला आपल्याला 10 नमुने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रँडम स्वरूपामध्ये जमा करायचे आहेत. रँडम स्वरूपामध्ये जमा करत असताना जमिनीचा जो काही गुणधर्म आहे, काळी माती, त्यानंतर लाल माती, पांढरी माती असा जो काही गुणधर्म असतो तो आपण डोळ्याने बघून त्याच्या 10 टप्प्यांमध्ये आपल्याला 10 नमुने जमा करायचे आहे. आणि ते 10 नमुने जमा करत असताना आपण एका सरळ रेषेत न घेता त्याला झिगझॅग पद्धतीने जर त्या जागेची आपण निवड केली तर ते शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या मातीचे गुणधर्म ओळखण्यासाठी आपल्याला अतिशय मोलाचं ठरतं. त्यामुळे मातीचा नमुना घेताना तो आपण झिगझॅग पद्धतीने घ्यावा आणि पूर्ण आपलं क्षेत्र त्यामध्ये कव्हर होईल किंवा आपण त्या पूर्ण क्षेत्राची माती परीक्षण आपण करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण मातीचं परीक्षण करण्याकरिता जी पिकं आपल्याला घ्यावयाची आहे त्याच्या पिकाच्या मुळाच्या आकारमानाप्रमाणे जिथपर्यंत त्याचे मुळं जातील अशा या सेंटीमीटरपर्यंत त्याचा प्रातिनिधिक स्वरूपातला आपल्याला नमुना घ्यायचा आहे. जर शेतकऱ्यांना फळबागेचा जर नमुना घ्यावायचा असेल तर तो मातीचा नमुना आपल्याला 1 मीटरपर्यंत घ्यावा लागतो आणि 1 मीटरपर्यंत खोदल्यानंतर त्याच्यात 3 लेयर येतात, तर त्या 3 लेयरपैकी तिन्ही लेयरचा प्राथमिक स्वरूपात अर्धा अर्धा किलोचा नमुना घ्यावयाचा असतो. त्यानंतर माती नमुना घेतल्यानंतरची जी काळजी आहे तर ती 10 ठिकाणचे जे नमुने आपण घेतो ते एका गोणपाटावर आपल्याला एकत्र करावं लागतात आणि एकत्र केल्यानंतर त्याचे 4 भाग करून त्यातले समोरासमोरचे जे 2 भाग असतात ते 2 भाग आपल्याला काढून टाकावं लागतात आणि उर्वरित जे 2 भाग राहिलेले असतात त्या 2 भागाचा नमुना परत एका गोणपाटावर मिक्स करून त्याला थोडं बारीक करून अर्धा किलोचा नमुना माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये तपासणीकरता सर्व शेतकरी बांधवांनी जून महिन्याच्या पूर्वी घेऊन यावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा जिल्हा मृद सर्वेक्षण अधिकारी यांच्यामार्फत कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. धन्यवाद.